दिवसभरातील lokvrutta. शिक्षण संघटनांच्या वतीने 19 मागण्यांसाठी साताऱ्यात आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास धरणे आंदोलनाचा दिला इशारा. जिल्ह्यातील रेशन दुकानदारांचे प्रत्येक तहसीलदार कार्यालय येथे पॉज मशीन जमा करो आंदोलन. पॉज मशीन सतत बंद पडत असल्याने काम करताना येतायत अडचणी. जिल्हा परिषद चौकात 3 दुकानात चोरी. हॉटेल, फायनान्स कंपनी ऑफिस, पान शॉप, बेकरीमध्ये चोरी. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. तारळी धरण अदानी अंबानींना पाणी द्यायला बांधले काय? तारळी प्रकल्पग्रस्तांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनादरम्यान सरकारला विचारणा. पर्यटकांची वाहने रोखण्यासाठी आता चरीचा पर्याय. गणेशखिंड परिसरात उपाययोजना. पथकाद्वारे नित्यनियमाने गस्त. समजावूनही न ऐकणाऱ्यांवर होणार फौजदारी कारवाई. कोयना, उरमोडी, कण्हेर धरणाचे दरवाजे बंद. गेल्या काही दिवसात जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक झाली कमी. एसटीच्या फेऱ्या नाहीत गावांना, पास फक्त नावालाच. साताराजवळील गोवे, साळवण, खंडोबाचीवाडी, वनगळचे विद्यार्थी हवालदिल. यंदा बाप्पांच्या मूर्तींनाही महागाईची झळ. कच्च्या मालाच्या दरवाढीमुळे किमतीत 20 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. साताऱ्यातील शाहूनगर खड्ड्यांच्या विळख्यात, मूलभूत समस्याही सुटेनात, नागरिकांच्या तक्रारींकडे पालिकेचे दुर्लक्ष. साताऱ्यातील भैरोबा डोंगरावर ज्येष्ठांकडून वृक्षारोपण. गेल्या 15 ते 16 वर्षांपासून राबवत आहेत उपक्रम. वृक्षारोपणामुळे परिसरातील झाडांची संख्या वाढण्यास मदत. जिल्ह्यात आज पावसाची विश्रांती. काही ठिकाणी ऊन तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण. कराडमधील पिण्याच्या पाईपलाईनच्या कामात पावसाचा अडथळा. प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न सुरूच. पूर्ण दाबाने पाणी मिळवण्यासाठी प्राथमिक चाचणीही होणार लवकर. कराड तालुक्यातील नडशी उत्तर कोपर्डे शिरवडे रोड मार्गावरील गेट क्रमांक 95 सुरू न केल्यास रास्ता रोको करणार, काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य निवास थोरात यांचा इशारा. वडोली निळेश्वर, तालुका कराड येथील प्रल्हाद पवार यांची पोलीस उपनिरीक्षकपदी राज्यात 23व्या क्रमांकाने निवड, सर्व स्तरांतून कौतुकाचा वर्षाव. कराड ढेबेवाडी रस्त्यावर झाड-वेलींचा डोलारा, काटेरी झुडपांमुळे अपघाताला निमंत्रण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सोयीस्कर दुर्लक्ष. शिक्षणाबद्दलची तटस्थ वृत्ती घातक: अशोकराव थोरात. शिक्षण संस्था संघाच्या पाटण येथील मेळाव्यात केले वक्तव्य. बहिणीपाठोपाठ भाऊही झाला पोलीस अधिकारी. शेतकरी कुटुंबातील अमित मोरे यांचे एमपीएससीत यश. लाडकी बहीण योजनेचे कोरेगाव तालुक्यात 50,000 अर्ज मंजूर. रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात होणार रक्कम जमा.
वाई तहसीलदार कार्यालयात उद्या फेरफार अदालत. महसूल पंधरवड्यानिमित्त आयोजन. तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी व तलाठी उपस्थित राहून महसूलबाबत नवीन नोंद, फेरफार मंजूर करणे व इतर महसूलविषयक कामांचा निपटारा करणार. लोणंदला कंपनीत घुसून ऑपरेटर व कामगारांना शिवीगाळ, दमदाटी, 7 जणांविरुद्ध लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.